नमस्कार मित्रांनो, अं, आजचा विषय आहे की आपल्या मनाबद्दल. मन तुम्हाला माहीत आहे, मन कशाप्रकारे विचार करत असतं. जास्त करून मन असतं ना ते भूतकाळात तरी रमतं किंवा भविष्यकाळात तरी रमतं. म्हणजे आपण जास्तीत जास्त करून भूतकाळातला गोष्टी आठवत राहतो. पण त्याच्यामध्ये काय होतं, आपण भूतकाळातला जास्त करून ज्या दुःखदायक गोष्टी आहेत ते जास्त आठवतो. कोणी आपला अपमान केला असेल, काही आपलं नुकसान झालं असेल, आपण कसे त्रासात दिवस काढले, त्याबद्दल आपण जास्त बोलत असतो. पण जे काही आनंदाचे श क्षण होते, आपण कुठल्या लग्नाला गेलो तिथे कशी मजा केली, तिथे आपण नाचलो, आपण ह्या डोंगरावर गेलो गावाला गेल्यावर, नदीमध्ये आंघोळ केली, त्या गोष्टी ज्या आनंददायक आहेत त्याबद्दल आपण जास्त विचार केला पाहिजे. पण तेवढं ते सोपं नसतं. आपलं मन आहे ते आपल्याला दुःखदायक ज्या गोष्टी आहेत त्याच आठवत <coughs> त्याच आठवण करायला लावत राहतं आणि तिथे सगळा गोंधळ होतो. त्यामुळे जेव्हा आपण भूतकाळाचा विचार करतो त्यावेळी जास्त करून आपलं मन दुःखदायक गोष्टींमध्ये ते रमतं, त्यांना त्याच गोष्टी जास्त आवडत राहतात. तसंच भविष्यकाळात सुद्धा आपण बघा, तुम्ही आपण जास्त ते चिंतेचेच विचार असतात. त्या मुलांची लग्न करायची आहेत, घर घ्यायचं आहे, तर कसं मी पैसे जमा करू, किंवा शेतीवाडी असेल तर त्याच्याबद्दल विचार करत राहतो. आता आपण तुम्ही बघायला का काही कोकणातले लोकं मुंबईमध्ये राहतात, त्यांची गावं गावाला ते जास्त जात येत नाहीत, तिथे त्यांचं घर असतं, शेती असते, जमीन असते, पण ती पड राहते. गावाला जास्त जाण्यांना नसल्यामुळे घरसुद्धा हळूहळू कोसळायला लागतं. तर हे चिंतेचेच विचार जास्त असते. मुलांच्या भविष्याची भीती वाटत राहते की मुलं अभ्यासात लक्ष देत नाही आहे, तू जर चांगली नाही शिकली तर पुढे कसं होणार त्यांचं, तर त्यांच्या भविष्याची चिंता, पैशाची चिंता, अशा प्रकारे आपण त्या भूतकाळ आणि भविष्यकाळ याच्यामध्ये आपण <coughs> दोन्ही ह्याच्यामध्ये आपण जास्त रमत जातो आणि ते दोन्ही विचार हे निगेटिव्ह असतात आणि ते निगेटिव्ह विचारच ते आपल्याला त्रासदायक होतात. आता तुम्ही बघाल जास्त करून जे डायबिटीज किंवा ब्लड प्रेशर किंवा थायरॉईड, पाईल्सचा प्रॉब्लेम, कॅन्सर पण आपण म्हणू शकतो. विचार विचारांमुळे खूपच रोग आपल्याला होत असतात. पहिलं आपल्या पचनशक्तीवर त्याचा परिणाम होतो, पचनशक्ती हळूहळू कमी होत जाते आणि त्याच्यातून अद वे अजून वेगवेगळे रोग निर्माण होतात, कारण त्यांना जो जीवनरस पाहिजे तो मिळत नाही. तर अशा प्रकारे आपण भूतकाळ आणि भविष्यकाळामध्ये जास्त रमल्यामुळे आणि ते निगेटिव्ह विचार जास्तीत जास्त आपल्या मनात येत असल्यामुळे आपल्याला रोगाला सुरुवात होते. तर आपण <coughs> रोगाला जी सुरुवात होण्याचं मुख्य कारण आपली चिंता, काळजी हेच असतं आणि त्याच्यामध्ये आपण जास्त रमू नये तर काय करावं, ह्या विचारांमध्ये आपण जास्त आपला वेळ घालवू नये तर काय करावं. तर मी सांगेन की त्यासाठी तुम्हाला पहिली मनाची माहिती व्हायला पाहिजे. काय जे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह दोन प्रकारचे विचार आपल्या मनामध्ये सारखे येत असतात, तर त्याच्यापासून तर आपण आपली सुटका कशी करून घ्यावी. <clears throat> तेवढं ते सोपं नाही आहे, कारण तुम्हाला माहीत आहे जे विचार येतात ते आपल्याला कळतसुद्धा नसतं. आपोआप आपण एखादा विचार येतो आणि आपण तो विचार करायला लागतो, त्यानंतर त्या विचारांची एक साखळी तयार होते. म्हणजे समजा एक निगेटिव्ह विचार आला का त्याच्या मागोमाग अ- अनेक असे निगेटिव्ह विचार येतच राहतात आणि तुम्ही त्याच्यामध्ये कधी हरवून जाता स्वतःला, ते आपल्याला कळतच नाही. म्हणून ती म्हणून मग ते विचार असतात ते आपल्या अंतर्मनात जातात आणि मग प्रॉब्लेम क्रिएट व्हायला सुरुवात होते. जो विचार अंतर्मनात जातो त्याप्रमाणे मग श आपल्या श आपल्या भोवती, आपल्या शरीरात तशी म्हणजे भोवती परिस्थिती निर्माण होते आणि शरीरात रोगाला सुरुवात होते. म्हणून ते निगेटिव्ह विचार जास्तीत जास्त आपल्या मनात येऊ नयेत, त्यासाठी आपण काय करावं? ते पहिलं म्हणजे भूतकाळामध्ये जे आपण रमतो ते सोडायला पाहिजे. भविष्यकाळातले जे चिंता काळजीचे विचार आहेत ते आले नाही पाहिजे. पण हे सोपं नाही आहे, प्रत्येकाला माहीत आहे. तुम्ही आपण किती प्रयत्न केला तरी ते कठीण असतं. पण त्यासाठी आपल्याला काही टेक्निक्स वापरल्या तर आपण आपोआप त्यापासून सुटका करू शकतो. एवढं सोपं नाही, मलाही माहीत आहे. पण ती जी टेक्निक तुम्ही त्या वापरल्या तर हळूहळू आपोआप तुम्हाला तुमचं लक्ष म्हणजे जाईल. भूतकाळामध्ये पण थोडे विचार तुमचे येतील, भविष्यकाळामध्ये पण येतील, पण ते जास्तीत जास्त येणार नाहीत. <clears throat> त्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, पहिलं म्हणजे भूतकाळातले जे विचार असतात, जे दुःखदायक गोष्टी असतात, ते जसं तुम्हाला लक्षात येतात की आठवतात, तसं तुम्ही त्या दुःखदायक गोष्टींवरचं लक्ष उडवायचं आहे आणि जे चांगले येतील, चांगले विचार असतात ते सुरू करायचे आहेत. म्हणजे तुम्ही कशी मजा केली लहानपणी, कशी धरणामध्ये जाऊन आंघोळ केली असेल किंवा डोंगरावर जाऊन काजू, फणस, आंबे खाल्ले, तसे गोड गोष्टींचे विचार करायचे आहेत. किंवा तुम्ही कसे क्रिकेट खेळले चांगले, त्यावेळी कसे कसे फटकेबाजी केली होती, तसे विचार करायचे आहेत. किंवा कशी मजा केली ना, एखाद्या लग्नात गेले आणि तुम्ही तिथे कशी मजा केली, अशा प्रकारचे विचार जास्तीत जास्त करायचे. येथील आल्यावर तुम्हाला समजतं, जशी तुम्ही ही प्रॅक्टिस सुरू करा हळूहळू का माझ्या मनात चांगलेच विचार यायला पाहिजे, तसं तुला तुम्हाला हळूहळू ते लक्षात यायला लागेल का अरे हा दुःखदायक विचार माझ्या मनात आला आणि त्याचा काय उपयोगी नसून ती घडून गेलेली गोष्ट असते. जसे आता मुलं जवळ दहावीची मुलं बघा पेपर देऊन येतात, देऊन आल्यावर आता त्यानंतर त्या पेपरवर जास्त विचार करण्यात काय अर्थ नसतो, कारण तो गेलेला असतो हातातून. आता तुम्ही जरी म्हणणार हे अरे माझी ही उत्तरं चुकली, हे लिहायला पाहिजे होतं, ते लिहायला पाहिजे होतं, पण तो पेपर हातातून गेलेला आहे, ती गोष्ट घडून गेलेली आहे. आता त्याच्याबद्दल विचार करून तुम्ही दुःखीच होणार, निराशच होणार. तुम्ही म्हणणार अरे यार हे लिहायला पाहिजे होतं, ते लिहायला, हा अभ्यास केला पाहिजे होता, ह्याचं त्या उत्तर प्रश्न मी पाठ केला पाहिजे होता, त्याचं उत्तर पाठ केलं पाहिजे, त्याचा उपयोग नसतो ना. आता पुढचा जो पेपर येणार आहे त्याच्याबद्दल विचार करून त्याचा कसा चांगला अभ्यास करता येईल आपल्याला, हा विचार आपण करायचा असतो.
मग आपोआपच तुमचं भूतकाळावरचं लक्ष हळूहळू उडत जाणार, त्याच्यावर तुम्ही जास्त रमणार नाही त्याच्यामध्ये. तर तुम्ही ठरवणार आता उद्या माझा हा पेपर आहे, तर ह्याचा मी आता अभ्यास करू. मग तुम्ही प्रेझेंट टेन्समध्ये येता, वर्तमान काळात येता, चला अभ्यास सुरू करा, आता आपण ह्याचा चांगला अभ्यास करूया. भूतकाळातला विचार करून काय अर्थ, पेपर गेला तो गेला, जाऊ दे, जे होईल ते होईल, त्याचा जास्त विचार आपण आता करायचा आहे. तसं आपण चांगल्याच गोष्टीचा विचार करत राहायचं, ही एक सवय लावून घ्यावी लागेल. आणि जसं तुमचं मन त्या प्राप्तीने सुरुवात करेल ना, का तुम्हाला आपोआप त्या कळायला लागतात. जसं आता समजा बाबा मुलांची लग्न हे आहे ते आहे, ह्याबद्दल अजून पण आपल्या चिंतेचे विचार येतच असतात. तर त्यावेळी काय टेक्निक वापरायची आहे ते पण तुम्हाला मी सांगतो. तर तुम्हाला प-, पहिलं मी सांगेन काय, पहिलं तुमचं काम जे आहे त्याच्यावर पहिलं फोकस करायचं तुम्हाला. तर कामामध्ये मी कसा एक्सपर्ट होईन, म्हणजे तिथे आपोआप तुम्ही प्रेझेंट टेन्समध्ये येता, वर्तमान काळात तुम्ही, अ, रमायला लागता. तुम्ही विचार करता हा माझं जे मी आता काम करतोय, मग ते कुठलंही काम असो, तुम्हाला माहीत आहे ह्या कामात काय मी पुढे प्रगती करू शकणार नाही, असं होऊ शकत नसतं, पण आपल्याला वाटत राहतं. का जिथे नोकरी असते तिथे लिमिटेड पगार असतो, तेवढाच पगार तुम्हाला काय मिळेल. पण तो विचार तुम्ही करायचा, तुम्ही असा विचार करायचा ह्या कामामध्ये मी कसा एक्सपर्ट होईल. एक्सपर्ट जसे तुम्ही होता तसं ते काम सोपं होत जातं. आणि त्या कामातून तुम्ही असा विचार करायचा मी पुढे ह्यापासून स्वतःचं काहीतरी बिझनेस सुरू करेन किंवा स्वतःचं काहीतरी तयार करेन, असा पॉझिटिव्ह विचार सुरू करायचा आहे. असं नाही ठरवायचं आता आयुष्यभर मी हेच काम करत राहणार आहे, मला दहा पंधरा हजार पगार आहे तर एवढाच पगार राहणार आहे, तर मी मग मग असा विचार करता तेव्हा आपोआप मग तुम्हाला भविष्याचे विचार यायला लागणार, मग टेन्शन यायला लागणार, मग आमचं मुलाबाळांचं कसं होईल, मग माझं म्हातारपणी माझ्याकडे काहीच नसणार. मग अशा प्रकारे तुमचे निगेटिव्ह विचार यायला सुरू होतात. का? का तुम्ही असं ठरवलं का मी आता इथे संपलोच, जसं काय माझा आता एवढाच पगार आहे, आता ह्याच्यावरून मला वाढणारच नाही पगार, असा जेव्हा निगेटिव्ह विचार करता तेव्हा तुमचं प्रॉब्लेम्स सुरुवात हो सुरू होतात तुमच्या. कारण निगेटिव्ह विचार हे फक्त प्रॉब्लेम्स निर्माण करतात. <clears throat> म्हणून आपण पॉझिटिव्ह विचारावर फोकस कसा करता येईल ते बघायचं आहे. पॉझिटिव्ह विचार म्हणजे आता तुम्ही जे काम करताय त्याच्यात एवढा पगार आहे, ओके, तर मी असं का लक्ष देईन या कामावर की पुढे माझं बिझनेस तरी मी चालू करून, अ, स्वतःचं शकेन. अशा प्रकारे तुम्ही तिथे जसे मालक आहेत त्याप्रमाणे तिथे तुम्ही तुमचं लक्ष फोकस करायचं आहे. आणि मालक नसले तरी त्या कामाचा आनंद घ्यायचा आहे. तुम्ही जर संतांच्या गोष्टी ऐकल्या असेल, संतांची पुस्तकं वाचली असेल, संत म्हणतात तुम्ही जे करता त्याच्यात आनंद घ्या. शेवटी आपण कशाला सगळं करत असतो? आनंद घेण्यासाठी. मग तुम्ही तिथे जेव्हा चिंतेचे विचार करता तिथे आनंद राहत नाही. जिथे नकारात्मक विचार येतो तिथे आनंद राहत नाही. तर त्यापेक्षा जे आहे ते आनंदाने करूया. असं तुम्ही जेव्हा विचार कराल ना, त्याच्यामधून आपोआप चांगल्याच गोष्टी घडत जातात. तुम्हाला सांगता येत नाही अशा अशा गोष्टी चमत्कार घडू शकतील. म्हणजे कधी ती कंपनी तुमच्या हातात येईल, कधी तुम्हाला कोणतरी सपोर्ट करेल, म्हणे चला आपण वेगळा काहीतरी बिझनेस चालू करूया, का तुला या कामाचा अनुभव आहे. म्हणून त्या कामामध्ये एक्सपर्ट होणं खूप आवश्यक असतं. तुम्ही जेव्हा त्या कामात एक्सपर्ट होता ना, त्याबरो-, त्यामुळे आपोआप तुम्हाला संधी खूप उपलब्ध होऊ शकतात, का तुम्ही एक्सपर्ट आहात त्या कामात.
तुम्ही जर एक्सपर्ट नसाल ना, तर एखादा जर येऊन म्हणाला, "चल आपण हे काम सुरू करूया." मग तुम्ही म्हणणार, "अरे मला याची काही जास्त माहितीच नाही आहे. मी फक्त मला एवढं काम द्यायचं तेवढंच मी करत असतो." असं करू नका. तुम्ही चौफेर त्या कामात त्या सगळ्या त्या कामाच्या अ, जे काम जिथे-जिथे अ, अ, म्हणजे लागतंय ते सगळ्यांमध्ये एक्सपर्ट होत जा. असं म्हणू नका फक्त हे माझं काम आहे, मी याच्यामध्येच लक्ष देणार, असं नको. दुसरा जो काय का ते पण शिकून घ्या. इतर काय असेल, जसं बॉस असतो, तो सगळ्या बाजूने काम बघत असतो. तो सो म्हणजे जो मालक असतो तो असं नाही ब ठरवत का अरे मी फक्त ह्या माणसाचंच बघेन काम, हा कसा करतोय. तो सगळ्यांचं बघतो, हा तू हे बरोबर केलं ते तशा प्रकारे तुम्ही एक प्रकारे तुम्ही मालक आहात ह्याप्रमाणे विचार करायचा आहे. जेव्हा असा तुम्ही विचार करता ना, तेव्हा तुम्ही आपोआप वर्तमान काळात राहत जगत असता आणि त्याच्यातून आनंद घेणं खूप आवश्यक. कंटाळत काम करायचं नाही आपल्याला ते. जेव्हा तुम्ही ठरवता ना मी या कामात एक्सपर्ट होतो, तेव्हा आपोआप तुम्हाला एक मजा वाटू लागते त्या कामाची. तिथे तुम्हाला कंटाळा येणार नाही आहे. कारण तुम्ही म्हणणार हा मी एक दिवस होईन मालक, माझा बिझनेस चालू होईल, असे विचार ठेवून ते काम करताना तेव्हा आपोआप तुम्हाला एक त्या ह्याच्यामध्ये मजा वाटायला लागते. <clears throat> म्हणून मी सांगेन तुम्ही तुमचा दृष्टिकोन जो प्रेझेंटेजमध्ये असेल तर तुम्ही जीवनाचा खरा आनंद घेऊ शकता. नाहीतर तुमचा जास्त करून भूतकाळात तुम्ही र रमत राहाल, जे टेन्शनचे विचार आहेत ते नाही का भविष्यकाळामध्ये पण चिंतेचे विचार तुमच्या मनात येत राहणार आणि तुम्ही रडतच राहणार का माझा पगार एवढाच आहे, मी कसं पुढे जाऊ, हे कसं हे होईल, कसं ते होईल, असं आधी मला शिक्षण घ्यायला पाहिजे होतं पण माझ्या आईवडिलांनाची परिस्थिती गरीब होती वगैरे, असे करून तुम्ही मग ते रडण्यामध्ये तुम्ही जीवन फुकट घालवताय. जीवनाचा जो आनंद घ्यायचा असतो तो घेतच नाही आपण. म्हणजे तुम्ही काम तर करताय, ते पण रडत काम करताय. तुम्ही बघा अरे सहा वाजले आता घड्याळ बघणार, चला मला जायचं आता, अशा म्हणजे घरी जाण्याची घाई असते. त्यामुळे काय होतं, तुमचं कामावर लक्ष नसतं, उलट घरी कधी जातो ह्याकडे लक्ष असतं. आणि त्याच्यामुळे त्या जीव ते आता तुम्ही आठ नऊ तास जेव्हा काम करत असता, ते आठ नऊ तास नुसती घरी जाण्याच्या विचाराने जर असाल किंवा वैतागत काम करत असाल, ते कामातली मजा निघून जाते आणि ते आठ नऊ तास तुमचे फक्त दुःखदायक विचार करण्यातच जातात किंवा निराश होऊन काम करण्यात जातात. पण त्यापेक्षा जेही काम असेल ते ते असं विचार करा की ह्या कामात मी एक्सपर्ट होईन. त्याबरोबर इतर जी तुमच्या त्या रिलेटेड जी कामं आहेत तुमच्या त्या कंपनीची, त्या सगळ्यांमध्ये इंटरेस्ट घ्यायला लागा. तू असं नाही का तुम्ही तुमची ड्युटी संपल्यावर थांबलंच पाहिजे एक दोन तास एक्सपर्ट होण्यासाठी. पण जर बॉस सांगत असेल थांब तर थांबा आणि त्याच्यातली आनंद घ्या. त्याच्यामध्ये एक्सपर्ट जेव्हा जातं तेव्हा तुमची व्हॅल्यू पण वाढत जाते आणि ते बॉस असेल तर तुम्हाला जास्त डिमांड देतो. मग अशा वेळी आणि त्याचा पुढे तुम्हाला फायदा होऊ शकतो. तुम्ही एक्सपर्ट जर झाले तर तुम्ही स्वतःचं काहीतरी चालू करू शकता किंवा तुमच्या मुलाला तरी सांगू शकता, चल बाबा हा बिझनेस चालू करूया कारण मला ह्याच्यातली खूप माहिती आहे. त्यामुळे तर मुलाला पण पुढे त्याचं तुम्ही मार्गदर्शन करून तो पुढे स्वतःचा बिझनेस वाढवत नेऊ शकतो. कुठलंही काम बघा, हे सगळे व्यवसायच आहेत. एक आपण जिथे म्हणून काम करतो ते एक तो बिझनेसच असतो.
फक्त आपण तिथे नोकरी करतो म्हणून आपल्याला वाटतं का ती नोकरी आहे, पण जो बॉस असतो त्याच्यासाठी तो बिझनेसच असतो. तो ऑर्डर घेत असतो, तुम्हाला सांगतो हे बनवा, आणि अशा प्रकारे तो बिझनेस तयार होतो. आणि जेव्हा त्या बॉसने सुद्धा बिझनेस जो चालू केला तेव्हा तो काय सुरुवातीला लहानच असणार तो बिझनेस, तेव्हा तो एकटाच काम करत असेल सुरुवातीला, नंतर तो हळूहळू वाढत जातो. तीच पद्धत आपली, आपण सुद्धा तोच विचार करायचा, हे काम मी पूर्णपणे चांगलं शिकणार आहे आणि मी हळूहळू सुरू करेन. आणि जेव्हा तुम्ही एक्सपर्ट होता त्या कामामध्ये तेव्हा तुम्हाला ते आयडियाज आपोआप येऊ लागतात. तुम्ही कुठे डेअरिंग करून ते काम स्वतंत्रपणे चालू करू शकता. कारण का? कारण तुम्हाला त्याचं नॉलेज असतं आणि नॉलेज जेव्हा असतं ना तेव्हा तुमची डेअरिंग आपोआप वाढते, तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि तुम्हाला नवीन आयडिया सुचू लागतात. तुम्ही स्वतंत्रपणे काम करू शकता. जरी नाही केलं तर त्या कंपनीत तुम्ही एखाद्या मॅनेजरच्या लेवलला जाऊ शकता. म्हणजे मॅनेजर हा दुसरा बॉसच असतो त्या कंपनीमध्ये. तर कधी बी मोठा विचार करावा. मी माझ्या ह्याचं नावच ठेवलं आहे Think Big. याचा अर्थ मोठा विचार करा का आपोआप तुम्ही प्रेझेंट टेन्समध्ये येता. जेव्हा तुम्ही प्रेझेंट टेन्समध्ये येता तेव्हा खरी जगण्याची मजा असते. जेव्हा तुम्ही भविष्याचा विचार करत असता तेव्हा तुम्ही दुःखीच असता. तेव्हा भा भूतकाळाचा विचार करता तेव्हा पण तुम्ही दुःखीच असता. जेव्हा तुम्ही वर्तमान काळात जगता पण तेव्हा तुमचे विचार कसे आहेत ते खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही जर ते रडत काम करत असाल तर तुम्ही दुःखीच राहणार. आणि कामावर आव कामाचा आनंद घेणं खूप आवश्यक आहे, कारण आपला पूर्ण दिवस हा कामातच जात असतो. आणि ते काम तुम्ही म्हणत असाल मी फक्त एक नोकर म्हणून करतोय, तर तुम्ही ते नऊ दहा तास फक्त रडण्यात, दुःखी होण्यात घालवणं आणि पुढे त्याप्रमाणे तुमची परिस्थिती पण निर्माण होत जाते. मग तुम्हाला कुठून पैसा जरी येत तो पण येणार नाही. तुमचे सुखाचे दिवस येऊ शकत नाही. का? कारण आठ नऊ तास तुम्ही फक्त चिंते, काळजी ह्याचे विचार करताय. तुम्ही रडत काम करताय, कंटाळत काम करताय, एक बोलतो ना पाट्या टाकण्याचं काम करताय. पण त्यापेक्षा असा विचार करायचा, मी या कामात एक्सपर्ट होईल, मी माझ्या मुलांना हा धंदा सुरू करायला लावेल, किंवा मी माझ्या मित्राबरोबर हा धंदा सुरू करेल, किंवा मी मालक होण्याच्या दृष्टीने तुम्ही बघायचं आहे त्या कामाकडे. मग मग कुठली परिस्थिती कसं घडेल ना तुम्हाला सांगता येणार नाही. कदाचित तो मालकसुद्धा तुम्हाला सांगेल पुढे, समजा त्याचं वय झालं, तो रिटायर होत असेल तर तो म्हणे तुम्हीच तू चालू कर, तू बघ हे, मला एवढे पैसे दे. म्हणजे काही घडू शकेल असं. याचा अर्थ असा की काही घडू शकेल पुढे, पण तुमची प्रोग्रेस होणार एवढं नक्की, तुमचा तुमची प्रगती होत जाणार एवढं नक्की. जेव्हा तुम्ही आनंदाने ते काम करता तेव्हा आपोआप प्रगतीचे मार्ग ओपन होतात, उघडे होतात आणि अडथळे दूर व्हायला लागतात. जेव्हा तुम्ही ते म्हणजे जेव्हा तुम्ही आवडीने कुठलंही काम करता तेव्हा तुम्ही वर्तमान काळात जगत असता आणि तुम्ही खरा जीवनाचा आनंद घेता. तुम्हाला खरं सांगू, खरं काम कोण कोण खरं म्हणजे असं म्हणता येईल की तो खऱ्याने काम करतोय. जो आपल्या कामामध्ये हरवून जातो, म्हणजे त्याला जगाचंही भान नसतं, एवढा तो त्याच्यामध्ये घडून जातो, तो खऱ्या अर्थाने जीवन जगतो, तो खऱ्या अर्थाने जीवनाचा आनंद घेतो. तर काम असं करायचं आहे की त्याच्यामध्ये एक्सपर्ट व्हायचं आहे आणि पुढे हा दृष्टिकोन ठेवायचा आहे, मला पुढे कोणतरी मोठं बनायचं आहे किंवा माझा स्वतःचा बिझनेस मी चालू करणार आहे, ह्या दृष्टीने तुम्ही काम करा. मग फक्त तुमच्याच कामात इंटरेस्ट घेऊ नका, दुसरा जो करेल त्याच्यामध्ये इंटरेस्ट घ्या, त्याला मदत करा, त्याचं काम शिकून घ्या, तुमची जे इतर कलिग जे काम करत असतील ते. आणि एक आपला काहीतरी सुरू व्हायचं आहे, मग माझ्यासाठी नाही तर माझ्या मुलांसाठी किंवा मी माझ्या मित्राबरोबर चालू करेन. कारण प्रत्येक जे काम तुम्ही करता हा एक बिझनेसच असतो, त्यामुळे तुम्ही त्या बिझनेसच्या दृष्टीने बघा, तुम्ही नोकरीच्या दृष्टीने बघू नका की मी आता नोकरी करतोय, मला एवढाच पगार आहे. असे रडण्याचे म्हणजे हे निगेटिव्ह विचार आहेत आणि ते तुम्हाला अजून खड्ड्यात घालणार आहेत. म्हणून तसले विचार आपल्या मनात आले नाही पाहिजे. तर मी तुम्हाला हा एक मार्ग सांगितला, अजून दोन तीन आहेत ते पुढच्या व्हिडिओ सांगेन. हा एक मार्ग म्हणजे पहिला आपल्या कामात असे एक्सपर्ट व्हा का तुम्ही स्वतंत्र तुमचं काहीतरी चालू करू शकाल, एवढी तुमचा कॉन्फिडन्स एवढा वाढला पाहिजे, एवढा आत्मविश्वास तुमचा वाढला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही माझं हे ब बोलणं ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि तुम्ही सबस्क्राईब केले याबद्दल मी आभारी आहे आणि लाईक केले याबद्दल तुमचा आभारी आहे. धन्यवाद.